नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात एक अपडेट समोर आलेला आहे. आदितीताईने आत्ताच एक पोस्ट केलेली आहे. एक्स हँडलच्या माध्यमातून आदितीताईने आत्ताच एक पोस्ट केलेली आहे. तर बघा, आदितीताई काय म्हणत आहेत पोस्टच्या माध्यमातून हे बघूया. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस उद्यापासून सुरुवात होत आहे. लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना आधार संलग्नित बँक खात्यामध्ये सन्मान निधी वितरित होणार आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. ही वाटचाल अशीच अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी मागील महिन्यापासून या संकेतस्थळावर eKYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. पुढील 2 महिन्याच्या आत सर्व लाडक्या बहिणींनी eKYC प्रक्रिया पूर्ण करायची आहे, ही नम्र विनंती. तर बघा, आदितीताईने ह्याच्यामध्ये तारीख पण सांगितली आहे की उद्यापासून सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा व्हायला सुरुवात होणार आहे. म्हणजे सप्टेंबर महिन्याचे पैसे उद्यापासून बँकेच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. लाडक्या बहिणींनो, खूप आनंदाची बातमी आहे ही. एक्स हँडलच्या माध्यमातून ही माहिती आदितीताईने दिलेली आहे. तर लाडकी बहिणीसाठी खूप आनंदाची बातमी आहे. तर उद्यापासून पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे, म्हणजे त्यांच्या खात्यामध्ये उद्यापासून 1500 रुपये जमा होणार आहेत सप्टेंबर महिन्याचे. तर बघा लाडक्या बहिणींनो, सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलवरती ही मी बातमी देत आहे, म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा लाडक्या बहिणींनो, कारण सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलवरती कुठलीही अपडेट आली लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात तर आपण लगेच व्हिडिओ बनवून आपल्या चॅनलवरती टाकत आहे लाडक्या बहिणींनो. तर बघा, आदित्यताईने स्पष्ट केलेलं आहे की उद्यापासून सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याला सुरुवात झालेली आहे लाडक्या बहिणींनो, म्हणजे उद्यापासून वितरण सुरू होणार आहे लाडक्या बहिणींनो. तर बघा, ही आदितीताईनं माहिती दिलेली आहे. तर खूपच आनंदाची बातमी आहे लाडक्या बहिणींनो. ही माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आता इथंच थांबू. नमस्कार.